मिरजेत दहशत माजवत दुकानात घुसून कोयता गँगचा थरार, तरुणावर कोयत्याने हल्ला, तरुण गंभीर जखमी. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शुक्रवारी साडेपाच वाजण्याच्या सुमारास दहशत माजवत एका दुकानात घुसून पंधरा ते वीस जणांच्या जमावाने दुकानावर कोयत्याने हल्ला करत गंभीर जखमी केले आहे. पृथ्वीराज शिंदे, वय वर्ष तीस, राहणार पूर्व म्हाडा कॉलनी असे जखमी तरुणाचे नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असणाऱ्या मंगेश कदम यांच्या मंगेश हेअर सलून या दुकानात काम करणाऱ्या पृथ्वीराज शिंदे यांच्या डोक्यावर, हातावर, पायावर कोयत्याचे वार झाल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. दुचाकीवरून कोयते, लोखंडी सळ्या नाचवत आलेल्या हल्लेखोरांनी शिवाजी चौक, कमानवेस, म्हाडा कॉलनी परिसरात दुचाकीवरून फिरून दहशत निर्माण केली. शिवाजी चौकात पृथ्वीराज शिंदे याच्यावर हल्ला करून हल्लेखोरांनी दुचाकीवरून पळ काढला. जखमी तरुणास तात्काळ उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी मिरज शहर पोलिसांनी धाव घेत पंचनामा केला. दोन गटातील पूर्व वैमनस्यातून तरुणावर हा हल्ला झाल्याची प्रथमतः माहिती मिळाली आहे. या प्रकरणी महेश मंगेश कदम यांनी शहर पोलिसात फिर्याद दिली असून संशयित पवनसिंग राजपूत व त्याच्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. तर या घटनेने मात्र मिरज शहरात खळबळ उडाली आहे.
माझं नाव मंग मंगेश गजानन कदम. दुकानचं नाव मंगेश हेअर सलून. पत्ता शिवाजी पुतळा, एस के प्लाझा जवळ. मी दुकानात काम करत असताना दुकानाजवळ दहा बारा पोरं येऊन पृथ्वीराज शिंदेवर हल्ला केली. हल्ला करून सावरसपर्यंत ते पळून गेले. मी काम करत असताना पृथ्वीराज शिंदे बसला होता शेजारी पाठीमागं आणि एकदम हल्लेखोर समोर आले. दोन मिनटं थांबले, इकडे तिकडे बघून डायरेक्ट दुकानाच्या आत येऊन पृथ्वीराज शिंदेवर हल्ला केला. हल्ला केला मग मी त्यांना सावरुसपर्यंत हल्लेखोर पळून गेले. हल्ला हल्ला करताना हल्ले हल्लेखोर डोक डोक्यात मारले. त्याने हाताचा बचाव करताना हातावर मारले, पायावर मारले आणि पळून.